Kala Darpan News.
जिल्हास्तरीय थांगता मार्शल आर्ट स्पर्धेमध्ये ज्ञानगंगा गुरुकुलचे यश. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवाड, कोल्हापूर येथे झालेल्या जिल्हास्तरीय थांगता मार्शल आर्ट स्पर्धेमध्ये ज्ञानगंगा गुरुकुल रांगोळीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. यामध्ये हर्षद मोहिते, नक्षत्रा मगदूम, नव्या मगदूम, रामरजित सावंत, अथर्व धनवडे, अजिश बिचकर, स्वयं आमरुसकर, शौर्य देशमुख या विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल, समर्थ माळी, पलक मगदूम, श्रीतेज मोरे, सुजल शेटे, केदार तहसीलदार, चैतन्य कोरे या विद्यार्थ्यांनी सिल्वर मेडल, रुद्र यादव, पृथ्वीराज फडतरे, देवराज मेंगणे, शुभम गोसावी, केदार मुगडे, पृथ्वीराज चव्हाण, अथर्व चव्हाण या विद्यार्थ्यांनी ब्रॉन्झ मेडल मिळवले आहे. तसेच चॅम्पियनशिपमध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. दरवर्षीप्रमाणे ज्ञानगंगा गुरुकुलाच्या विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुकुलाचं नाव उंचावलेलं आहे. याबद्दल सर्व खेळाडूंचे व त्यांना मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक माननीय श्री विश्वनाथ जांभळे सर, तसेच आमच्या गुरुकुलाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मोहिते सर व मुख्याध्यापिका माननीय सौ लक्ष्मी मोहिते मॅडम आणि अधीक्षक माननीय श्री अधिक अक्षय घोरपडे सर, सर्व क्रीडा शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. तसेच या विद्यार्थ्यांच्या यशामुळे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग व रांगोळी पंचक्रोशीतून अभिनंदन करण्यात येत आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.